हाय हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कशा आहात? मस्त आणि मजेत असणार आहे अशी आशा करते. तर आता वाजलेले आहेत जवळजवळ 6 वाजून 15 मिनटं झालेली आहेत. आणि अनुश्रीने बघा शाळेत आली की तिचं बूट इथं असतंय, सॉक्स असे टाकत असते. तिला दररोज सांगून असतं की स्टँडवर ठेवत जा, स्टँडवर ठेवत जा, पण तिला एकदा स्कूलमधून कधी येते आणि बॅग कधी एकदाशी ठेवते. हो का, ही इथं ठेवते, ही इथं ठेवते आणि बाहेर खेळायचंच तिला पडलेलं असते शक्यतो. आणि धनश्रीसुद्धा स्कूलमधून आलेली आहे. या दररोज सांगावं लागतं की बाळा शाळेतून आल्यावर लंच बॉक्स भुयाला टाकायचा, भुयाला टाकायचा, रोजचं सांगणं असतं. जोपर्यंत मुलं मोठी होत नाही ते तोपर्यंत लाईट लावायची बघा. दीदी पण शाळेतून आले, तिला लागले भूक. दीदी काय द्यायचं आहे खायला?
काय बी.
ही एक असत्या शाळेत नेऊन तिचा अभ्यास पडलेला असतो हिला.
मम्मी, मी सोशल फिफ्थ क्वेश्चन पेपर
होय, बर, तुला भूक लागली होती ना?
एक एक फाईव्ह.
कपडे तुम्हाला सांगायला लागतं रोज ठेवा. बाहेरून कपडे आणून ठेवली ती, घडी वगैरे करायची बाकी आहे. डोक्यात जरा चावत होतं तरी एक दोन बावा घावलाच मला, त्याशिवाय चेन पडत नाही. उशीर बसले होते विंचरत. आता आले संध्याकाळच्या भाजीचं टेन्शन, काय करावं मला काय सुचत नाही. दिदे काय देऊ तुला?
काय बी.
तुला काय तर देते. आणि
पण दूध पिऊ नको.
यांच्या शेजारच्या आंटीनं दिले, बघूया काय दिले. ती तिरुपती बालाजीला गेलेली होती ना, त्यांनी प्रसाद काय काय दिलाय बघूया. इकडं बघा संक्रांतीला बनवते ते, ह्याला काय म्हणते ते, आपण अनारसे म्हणतो, पण इकडचे लोक ह्याला आडसुरू काय तर म्हणतात बघा, मला काय माहित नाही त्याला काय म्हणते ते. त्यांनी दिले. अजून काय काय दिले मी दाखवतेच तुम्हाला. हे 4 दिले ते. आणि तिरुपती बालाजीचा लाडू एक दिलाय आणि दुसरे छोटे छोटे दोन लाडू दिले ते.
आम्ही बघा गुजरातला होतो त्या टायमाला एकदा गेलो होतो बालाजीला, म्हणजे माझ्या मोठ्या मुलीचं जावळ काढायचं त्या निमित्तानं, म्हणून मी म्हटलं मला आंध्र प्रदेशमध्ये यायला भेटेल, त्यासाठी इकडं आले होते. त्या टायमाला तेवढे तिरुपती बालाजीला बघा तिचं जावळ होतं ते काढायला गेलेलो. त्याच्यानंतर अजून काही झालेलं नाही आहे जाण्याचं. गुजरातवरून यायचं झालेलं, पण आता इथल्या इथं असून काय माहीत नाही कधी जाणं होतंय, होईल नाही होईल, पण बघू आपल्याला कधी देव बोलवतंय. तर आज आलाय आहे मला टेन्शन भाजीचं, काय करावं काय सुचत नाही. दीदी तुला काय देऊ, चपाती भाजी देऊ का?
दुसरं काय करते?
आता दुसरं काय देऊ, काय देऊ
मॅगी.
आता? बाळा मॅगी नाही करत आता, नाही करत आता हिला खायची.
करते प्लीज
आ
करते.
चपाती आहे ना खा.
नको.
हा हे असं घरात आता डीमार्टमध्ये गेले की मी एक दोन पुढे घेऊन येत असते कधीतरी एमर्जन्सीला असावी. पण मुलींचं कसं आहे, घरात मॅगी दिसली की धुळाच, कधी कधी खायची आणि कधी संपतं एवढं त्यांचं लक्ष असतं. तर चला बाय बाय. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तरी ट्राय करेन रोज रोज व्हिडिओ टाकण्याचा. तर चला बाय बाय.